जय महाराष्ट्र मित्रांनो. संतोषदेशमुख हत्या प्रकरण सध्या Beed आणि परळी महाराष्ट्रात एवढा गाजलेला का? एवढी चर्चा यांच्यावर का होती? सध्या बीडमध्ये गुंडशाही पद्धती चालू आहे का? संतोषदेशमुख यांचे हत्या झाली, आज रोजी त्यांचे फोटो व्हायरल होत आहेत, पूर्ण महाराष्ट्र बघतोय त्यांचे फोटो, त्यांची हत्या किती क्रूरपणे केलेली आहे. खरंच माणुसकी हरवली का? माणुसकी जिवंत नाही का? महाराष्ट्राचे संस्कार, महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे घटना होणे एक निंदनीय प्रकार आहे आणि तरुण पिढी याला जबाबदार आहे. कारण की आजची तरुण पिढी भगतसिंग, सुगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना न मानता, यांचे आदर्श न मानता गुंड लोकांचे आदर्श मानतायत आणि त्यांना डोक्यावर चढविलं आहे. हे भाई, हे दादा, हे गुंड लोकांचे स्टेटस ठेवणं, यांना आदर्श मानून चालणं हे गुंडगिरीला प्रवृत्त करणारे आहे. याच्यामुळं गुंडगिरी वाढत आहे. Dhananjay मुंडेंचा आज राजीनामा द्यावा लागला. तब्बल 2 महिने, 2.5 महिने, डिसेंबरपासून हा प्रकरण चालू आहे तर आज मार्चपर्यंत त्यांना शपथविधीपासून विरोध होणे तर आजपर्यंत त्यांचा राजीनामा. जर ते खरंच खरं याच्यात इन्व्हॉल्व आहे का, यांचा त्यांच्यात हात आहे का? आका, सरदार, बाप असे शब्द सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. मला एवढं म्हणायचं आहे की आमदार, खासदार, राजकीय लोकांनी कार्यकर्त्यांना जास्त डोक्यावर नाही घ्यायला पाहिजे. आणि राजकीय लोकांचा हात असलं की असे गुंड पैदा होतात. मला मारलं तर मारलं, एवढ्या क्रूरपणे मारलं, ज्यांची माणुसकी हरवली ह्याच माणूस असे कामं करू शकते. मारल्यानंतर त्यांचे फोटो व्हायरल करणे, स्टेटस ठेवणे म्हणजे या महाराष्ट्रात कायदा कानून सुव्यवस्था आहे की नाही, या लोकांना कायद्याचा भेव आहे की नाही, यांच्या मागं कोणाचा हात होतं, यावर असे प्रश्न, अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि यांची कीव एक महाराजाला आली होती. एक संत माणसाने एका आरोपीची साईड घेणं हे चुकीचे आहे. नेमकं महाराष्ट्रात चालले काय?
मी एकटा महाराष्ट्र सुधरू शकत नाही किंवा प्रत्येकाने आपला भाऊ, आपले चार मित्र यांना सांगायला पाहिजे की बाबा, गुंड लोकांचे फोटो, स्टेटस, दादा भैया लोकांचे स्टेटस मुलगा जर ठेवत असन तर मायबापानी, त्याच्या मोठ्या भावानी, चुलत्यांनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे की बाबा, हे लोक बरोबर नाही आहे, हे लोक बरोबर नाही आहे, यांचे स्टेटस वगैरे ठेवू नको, यांना आदर्श मानू नको. चार पुस्तकं छत्रपती शिवाजी महाराज वाचा, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर चला, जेणेकरून अशी नौबत येणार नाही. Dhananjay मुंडेचा राजीनामा घेतला, चांगलं झालं की वाईट झालं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.